वाटाण्याच्या शेंगा नाही बरं का, वाटाण्याची फक्त टरफलं अशी उकळत्या पाण्यामध्ये टाकून नेमकी काय रेसिपी करणार, तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना. रेसिपी अतिशय चविष्ट आहे, रुचकर आहे. एकदा व्हिडिओ पाहिलात ना की कधीच तुम्ही ही टरफलं फेकून देणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला हवी आहेत अशी वाटाण्याची टरफलं. आतले दाणे मी काढून घेतलेले आहेत, त्यापासून आपण वेगळी रेसिपी करूया. जसे नेहमीच आपण दाण्यांची भाजी करतो, सुकी भाजी असो किंवा पातळ कालवण असो किंवा मसाले भात असो, ठेचासुद्धा वाटाण्यांचा आपण करतो. पण आज मी तुम्हाला जी वाटाण्याची टरफल आहेत ना त्यापासून एक अतिशय वेगळी, कधीच कोणीच न दाखवलेली एक रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, इथे मी वाटाण्याची जी टरफल आहेत ती अशा पद्धतीने साफ करून घेते आहे. म्हणजे त्याच्या ज्या शिरा आहेत ना त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने ही टरफलं सगळी साफ करून घ्यायची आहेत. तर आता मी आधी ही सगळी टरफलं साफ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण माझ्या चॅनलवर असेच वेगवेगळे आणि छान छान रेसिपीज नेहमी अपलोड करत असते मी, ते नक्कीच तुम्हाला पाहता येईल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर पहा, इथे ना आता मी तुम्हाला फरक दाखवते. ही शेंग आहे ना निबार आहे, त्यामुळे पहा अशी पांढरी पडलेली आहे वरतून. तर ती निबार आहे त्यामुळे अशी पांढरी पडलेली आहे. आपल्याला अशी निबार शेंग घ्यायची नाही आहे अजिबात, पाहू शकता तुम्ही. आणि ही बघा दुसरी शेंग दाखवते मी तुम्हाला, ही कशी कवळी आहे तर हिरवीगार दिसतीये. तर ज्या निबार शेंगा आहेत ना त्या या रेसिपीसाठी नको आहेत आपल्याला, अशा कवळ्या शेंगांची टरफलच आपल्याला हवी आहेत. तर आता इथे मी संपूर्ण ही टरफलं साफ करून घेतली. त्यानंतरनं एकदा स्वच्छ धुवून घेऊया. आपण वाटाणे कधी धुवून घेत नाही कारण त्या आतमध्ये असतात, पण ह्या शेंगा बऱ्याचदा हात लागलेला असतो प्रत्येकाचा आणि खराबसुद्धा झालेल्या असतात, त्यावरती धूळ असते, माती असते, कचरा असतो बऱ्यापैकी, त्यामुळे त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. पहा खाली भांड्यामध्ये तुम्हाला दिसत असेल बऱ्यापैकी कचरा आहे, त्यामुळे ह्या छान स्वच्छ धुवून घ्यायच्या. आणि त्यानंतरनं गॅसवरती 1-1.5 ग्लास पाणी इथे मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ही टरफलं घालून घ्यायची आहेत. त्याचबरोबर चवीनुसार मीठसुद्धा घालायचं, म्हणजे जी टरफलं आहेत ना ती खाताना आळणी लागणार नाहीत. आता तुम्हाला वाटेल म्हणजे उकडून अशीच खायची की काही, तर नाही, अतिशय चविष्ट पदार्थ आपण याचा तयार करणार आहोत. आता ह्याला मी 5 मिनटं होऊन देते. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, मीडियम फ्लेमवर 5 मिनटं मी ही टरफलं छान उकळून घेतलेली आहे. पाण्याचा रंगसुद्धा बदलला आहे आणि ही टरफलंसुद्धा छान अशी मऊ झालेली आहेत. मी तुम्हाला नंतर तोडूनसुद्धा दाखवणार आहे. पहा, त्याचा रंग बदलतो आणि त्यावरती एक वेगळी शाईन येते, त्यावरनं ओळखायचं की अच्छा टरफलं शिजलेली आहेत. तर बघा, इथेही खूप गरम आहेत, थोडी थंड होऊन देणार आहे मी. पहा, हे व्यवस्थित असं शिजलं गेलं आहे. आता ही थोडी थंड होऊन देऊया, तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. तर पहा, इथे मी एक लहान कांदा घेतलेला आहे. खूप मोठा कांदा घ्यायची गरज नाही आहे, टरफलं कमी आहेत ना, त्यामुळे मी इथेही लहान कांदा घेतलेला आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण एक प्रकारे भाजी करतोय, पण कशी? अशीच टरफलं टाकून भाजी करणार, मिक्सरला वाटणार की आणखी काही वेगळं करणार? यामध्ये अजून भरपूर जिन्नस ॲड करणार आहोत आपण, ज्यामुळे ही भाजी अतिशय चविष्ट होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने हा कांदा छान असा बारीक चिरून घेणार आहे. शक्य होईल तितका बारीक कांदा चिरून घ्यायचा. चॉपरमध्ये अगदीच चिरण्याची गरज नाही आहे, पण असा बारीक चौकोनी चिरून घ्यायचा. त्यानंतर इथे मी अर्ध लहान टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो खूप जास्त वापरायचा नाही आहे, अर्धा टोमॅटो पुरेसा आहे. भाजी कमी प्रमाणात करते त्यामुळे मग इथे अर्धाच टोमॅटोचा वापर केलेला आहे. टोमॅटोसुद्धा छान असा बारीक कट करून घेतला आहे मी. त्यानंतरनं पहा, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक 7-8 लसूण पाकळ्या असतील, ह्या आपण ठेचून घेऊया अशा पद्धतीने. लसूण आवर्जून घाला, लसणामुळे खूप छान सुगंध येतो आणि भाजी खायलासुद्धा चविष्ट होते. इथे मी संपूर्ण लसूण ठेचून घेतला. त्यानंतरनं हा बारीक असा चिरून घेणार आहोत. आपल्याला यामध्ये ना कोणतीच गोष्ट खूप मोठी मोठी घालायची नाही आहे, बारीक चिरून घालायची आहेत प्रत्येक गोष्ट. तर आता हे सर्व जिन्नस चिरून झाले. आता आपण ही टरफलं आहेत ना ती साफ करून घेऊया. पहा, जी टरफलांची खालची बाजू असते ना ती अशी प्लास्टिकसारखी असते जरा, म्हणजे ती खाऊ नाही शकत आपण, ती चावून खायला त्रास होणार, टाळाला वगैरे चिटकून बसणार आतमध्ये घशामध्ये. त्यामुळे अशा पद्धतीने याचा गर काढून घ्यायचा आहे आपल्याला. ह्या गराला खूप छान चव असते, आपल्या वाटाण्याला सुद्धा जेवढी नसते ना तेवढी छान ह्याला चव असते. आपण यामध्ये अजूनही काही जिन्नस ॲड करणार आहोत ज्यामुळे आपली भाजी जास्त चविष्ट होणार आहे अजून. तर पहा, अशा पद्धतीने इथे एक एक टरफल धरून साफ करून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागणार हे साफ करायला, पण भाजी खायला एवढी चविष्ट होते ना की हा वेळसुद्धा तुम्हाला काहीच वाटणार नाही. जर तुम्ही एकदा ही रेसिपी केली तर नेहमी कराल, याची मी तुम्हाला पूर्ण गॅरंटी देते. आता इथे कढईमध्ये ना तेल गरम करून घेतले, त्यामध्ये जिरं मोहरी घालायची, जिरं मोहरी छान फुलून द्यायची. त्यानंतरनं जो ठेचून कट केलेला लसूण होता ना आपला, तो घालून घ्यायचा आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा. बेसिक बेसिक गोष्टी आहेत इथून पुढे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तुमच्या लक्षात येईल नेमकं कसं आणि काय करणार आहोत ते. पहा, तेलावरती हा कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा. त्यानंतरनं यामध्ये कट केलेला टोमॅटो घालायचा. आता टोमॅटोसुद्धा आपण तेलावरती छान असा परतवून घेऊया. पहा, टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवून घेतला. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे.
खूप बेसिक मसाले वापरणार आहे मी, अगदी तुम्हाला जे आवडतील ते सुद्धा वापरू शकता, ते सुद्धा सांगणार आहे. आधी बघा यामध्ये मी धना पावडर घालून घेते. त्यानंतरनं थोडीशी हळद घालायची आपल्याला, खूप जास्त नाही, थोडीशी हळद घातली. चवीनुसार लाल तिखट घालायचं आणि बेडगी मिरची पावडर रंग येण्यासाठी घालायचा. त्याचबरोबर इथे मी गरम मसाल्याचा वापर करते, अर्धा चमचा जवळपास गरम मसाला घातला. आता यामध्ये ना तुम्ही गरम मसाल्याऐवजी पावभाजी मसाला घालू शकता किंवा मग मिसळ मसालासुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा खूप छान चव येते. त्याचबरोबर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही छोले मसाला वापरू शकता किंवा पनीरचा कोणताही मसाला वापरू शकता. मसाले तेलावरती अर्धा मिनटं छान परतवून घेतले. त्यानंतरनं बघा इथे मी बारीक किसणीने, आपली जी अद्रक किसायची किसणी असते ना, त्याने बटाटा किसून घेतलेला आहे आणि छान 2-3 पाण्याने धुवून तो पाण्यात ठेवला होता, म्हणजे छान कडक होतो. एक 2-3 मिनटं मी पाण्यात ठेवलेला त्याला. आता तो स्वच्छ निथळून यामध्ये घालून घेतला. आता हा बटाटा छान असा परतवून घेऊया थोडासा, फक्त 1 मिनिटभर हा बटाटा मी परतवून घेणार आहे. पहा 1 मिनिटभर बटाटा परतवून घेतला की लगेचच आपण जी वाटाण्याची टरफलं अशी सोलून ठेवली होती ना, त्याचा गर काढून ठेवलेला तो थोडा थोडा करून घालायचा आणि छान मिक्स करून घ्यायचा. एकदम घातला तर मग एकाच ठिकाणी अशा गाठी होतात, त्यामुळे असा पसरवून घातलेला आहे मी आणि हे छान असं मिक्स करून घेते. पहा अशा पद्धतीने हे सर्व छान एकजीव करून घेतलं. आता इथे ही जी भाजी तयार झालेली आहे ना, ही भाजी तुम्ही चपातीच्या उंड्यामध्ये भरून त्याचा पराठासुद्धा करू शकता. मुलांच्या टिफिनसाठी उत्तम आहे जर तुम्ही पराठे केलेत तर. अशा पद्धतीने भाजी केली तरी मुलं मोठे सगळेच आवडीने खातात आणि कोणाला कळणारही नाही की यामध्ये वाटाण्याच्या सालींचा वापर केला आहे. चवीनुसार मी मीठ घालून घेतले, मीठ सर्व छान एकजीव करून घेतलं. त्यानंतरनं झाकण ठेवलेलं आहे. बघा दोन ते 2.5 मिनटं फक्त झाकण ठेवून छान वाफ काढून घेतली. आता आपण ही भाजी छान अशी हलवून घेऊया. कढई स्टीलची आहे त्यामुळे बघा थोडंसं खाली तळाला चिकटलंय पण करपलं नाही आहे, मी तुम्हाला दाखवते पहा. अशा पद्धतीने एक 2 ते 2.5 मिनटं झाकण ठेवून मी हे छान असं होऊन दिलेलं आहे. बटाटा शिजायला फारसा वेळ लागत नाही, आपली साल जी आहे ती ऑलरेडी शिजलेली आहे. मी इथे दाखवते तुम्हाला बटाटा शिजला आहे बघा, व्यवस्थित असा बटाटा शिजला गेलेला आहे. आता आपण यामध्ये भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया, ज्यामुळे भाजीचं रूप खुलून येईल. पहा तुम्ही टिफिनसाठी सुद्धा ही भाजी नक्कीच देऊ शकता, पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर, कारण साली साफ करायला वेळ लागतो. पण तुम्ही इतर वेळेस दुपारी जेवणामध्ये किंवा मग संध्याकाळच्या जेवणामध्ये एकदा नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर तुम्हाला खात्रीने सांगते आवडणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.